नाही साहेब. आणि अजून कोणी पाहणी पण केली नाहीये.
हे कसं बा- बाजू आता प्रत्येकच झाडाखाली गळ झाली आहे
प्रत्येक झाडाखाली आहे साहेब याच्यापेक्षा अतोनात आहे.
हे हे वरची
आता हा रोडवरचा शेत होता म्हणून आम्ही हा निवडला, पण इतर शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे
हा बरोबर
सर हे पिवळे असण्याचे तिकडे चालून बघ सर तिकडे खूपच आहे अजून
साहेब. आणि हे जे झाडाला पिवळे फळ आहे हे पूर्ण जमिनीवर येणार आहे.
तर हे सततच्या पावसामुळे एक तर सुरू झालं हे आणि कालच्या हवाधूनमुळे याच्यामुळे ते वाढलं.
हे बघा साहेब झाडं तुटली साहेब
आणि आता हे जशी बाकीचे खालती पडले हे हळू दोन तीन हे सगळे पडले.
हा, आम्ही काल निवेदन पण दिले आहे साहेब सगळ्यांकडेच म्हणजे तुमच्याकडे आहे तहसीलदार साहेबाकडे साठे साहेबाकडे.
तर तो हे साठे खास चारदा सांगितलं त्याला झडपा लागते त्याला ते महत्वाचा विषय आहे.
काल मंगशाचे निवेदन सु- दिलं सर तुम्ही.
काल मंगशाचं निवेदन दिलं आहे साहेब तुम्हाला सगळ्यांना डिस्पॅच मध्ये टाकलं आहे आम्ही.
नाही मी स्वतः कलेक्टर साहेबाकडे परवा
ते रामदेव बाबा आले म्हणत होते मागच्या वेळेस काय पडला पुडला बी माल मी घेतो म्हणून. तर काही पैसे भेटून जाईन दहा वीस पंचवीस.
नुसार संत्र्याची गळ होणं, संत्र्याचं गारपिटीनी मार लागून संत्र्याचं फळ खाली पडणं हा एक समस्या आहे. ते झाडच खाली पडलं तर काय करा, त्याची तर सा- आठ दहा वर्षाची मेहनत वाया गेली ना.
पुरे संत्रा सकट असे जमिनीवर पडले
अ? नाही मग काय विषय आहे त्याचा कसा करतो माहिती
साहेब आमचा उदरनिर्वाह त्याच्याच मोर्चावर आहे. आमची सगळी समस्या त्याच्याच मोर्चावर आहे. आम्ही कोणाचं कसं कर्ज द्या कोणाचं हे ते करून आम्ही कसं भागवा आमचा प- प्र-
नाही येऊन राहिलं मागं राहिलं अंदरचही पडलाय आता हे तर पडलं गंडललं जे उभे आहे ते पण ढिले झाले
या पाटल्याचे चेहरा पडले.
जो व्हॅल्युएशन प्रमाणे आहे.
नाही, ते तर ठीक आहे पण बाकीचे झाड सततची प- हे पण आहे ना संतधार त्याच्यामुळे पण तो जो.
ते कॉम्पेन्सेशन वेगळं पुनर्जीवन वेगळं.